अष्टगंधामध्ये किंचित पाणी कालवून पुरुष असल्यास आपल्या कपाळाला करंगई शेजारच्या उजव्या हाताच्या बोटाने अष्टगंध त्यावर अक्षता लावाव्यात. भगिनी बसलेल्या असतील तर त्यांनी त्याच बोटाने आपल्या कपाळाला हळदी कुंकू लावावं. सुरुवात करू. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरे
नवे नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. बस उजवा हात तुमचा कळशवर ठेवायचा, कळस झाकून घ्यायचा. ओम हा तो कळस जवळ घ्या, ठेवा तिथे. नाही ते ग्लास या बाजूला घ्या, कळस तिथेच ठेवा. कळस तिकडे ठेवा. कळस थोडा तिथे ठेवा, बस. उजवा हात कळशावर ठेवायचा. हा. ओम कलसमुखे विष्णुकंठे च रुद्र समार्चित मुनितत्र मातृगण समृद्ध सागर भुक्षागर दृगवेद यजुर्वेद सामवेद अंगर सहित सर्व कलशित समार्चित चंदनम दिव्य गंधं विलेपनार्थे सुरे श्रेष्ठ चंदनम समर्पयामि. नमः शिवाय नमो नमः. दुर्वा सोडायच्या पाण्यामध्ये. तव दुर्वंतरी दुर्व विश्वपत्र समर्पयामि. एक बेलपत्र सोडायचं. एक बिल्वपत्र शिवार्पणमस्तु. नमः शिवाय नमो नमः.
स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेमदेवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो वरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांतिः. उजव्या तळ हातावर
सुपारीवरती ओम नमः शिवाय नमः शिवाय नमो नमः. ओम कुंकुम कामदायुक्त वस्त्रंकार सर्व देवी प्रत्यात्मं कुंकुम समर्पयामि. नमः शिवाय वस्तु. असं दुर्वा ठेवा सुपारीवरती. ओम नमः शिवाय नमो नमः. तव दुर्वंदरी दुर्वंशपत्र समर्पयामि. नमः शिवाय नमो नमः. मलत्यादिनी गंधोत्पन्नं सर्वदेवांना धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि. नमः शिवाय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. शुभं भवतु. देवता सहित नवग्रह देवताय नमः. ओम सूर्याय नमः, सूर्य आभयामि. ओम चंद्राय नमः, सोम आभयामि. ओम भौमाय नमः, भौम आभयामि. ते फुल दुर्वांवर ठेवलं वरती मधोमध लाल फुल, बरोबर. हा, हे फुल एका बाजूला ठेवा रिद्धीला, हे फुल या बाजूला साईडला ठेवायचं सिद्धीला. सुपारीवरती ठेवा, सुपारी झाकली तरी चालेल. ओम गणपती देवता सहित रिद्धी सिद्धी देवताय नमः. आभयामि, स्थापयामि, पूजयामि. गुलाबाचं फुल थोडं वरती घ्या. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. शुभं भवतु. अक्षता व्हायच्या ठिकाणवरती नमस्कार करायचं. आभयित अक्षरं फलं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. डाव्या हाताने मंगलपरमाय नमः, ईशान्याय नमः, प्राणदाय नमः, प्राणाय नमः, ज्येष्ठाय नमः, प्रजापते नमः, हिरण्यगर्भाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, ईश्वराय नमः, विक्रमाय नमः, ध्वनिये नमः, मेधाविने नमः, विक्रमाय.
कृष्णाने नारदांना जे सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो, शांत चित्तेने का. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असताना मनुष्य लोकात आले आणि मनुष्य लोकातील आपल्या पूर्व कर्माप्रमाणे अनेक योनीमध्ये जन्म घेऊन अनंत प्रकारचे दुःख सर्व लोकी भोगीत आहेत.
जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. विधियुक्त पूजोनी करती पुराण श्रवण, परिमळ कव्या सहित पुष्पमाळा अर्पुण, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्ण, प्रसाद भक्षण करिता प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण नारायण देवा. जय जय दीन दयाळा सत्य नारायण देवा. प्रसाद विसरून पत्नी तिला कलावती गेली, शोभ तुझा होताच तयाची नौका बुडाली. अंगद ध्वजरायासी या परी दुःख स्थिती आली. व्रतना आचरिले त्या पापाने संकटी पडून दुःखही भोगियले. स्मृती योनी आचरिता स्मृती योनी आचरिता व्रत त्या तुहाचे उद्धरिले, व्रत त्या तुहाचे उद्धरिले.